हो या ना हो, सकाळपासून झालेच नाही का काम? इकडे या.
काय हो, सकाळी सकाळी लावलं काय म्हणते तर काय नाही का? काय म्हणतो सकाळी सकाळी आता कामही नाही करू का?
अहो आज बाजार भरते, आज आपल्याला साड्या घ्यायला जायचं आहे. पूर्ण साड्या फाटल्या मायावाल्या.
पूर्णच साड्या फाटल्या, काही साड्या फाड्या घ्यायच्या नाही. इथं माहीत चड्डी एक महिना झाला तेच फाटली चड्डी घालून राहिलो मी. मले नाही, फक्त तुलेच साड्या फाटल्या का मले साड्या घेऊन पाहिजे. हट, मी नाही देत, जा पाणी घेऊन ये.
अहो सकाळपासून किती कामं करताय तुम्ही,
आता अशा मस्के नको मारू बा.
लय कामाचे झाले तुम्ही. पाय दाबून देऊ का तुमचेवाले?
काय पाय काही दाबून नाही द्यायचे. मालक येन मग मालकाले पैसे मागा लागन. थोय देते का नाही का? थोय येन आता उंदराचा तोंड घेऊन.
मागा ना मग त्याले पैसे.
काय मागा?
चड्ड्या घ्या आणि माझ्यासाठी साडी घेऊ मग.
इथं काम करतोच करतो आणि काय करते सकाळपासून.
मग तुम्ही घ्या ना चड्ड्या दोन. तीस तीस रुपयाच्या तर चड्ड्या भेटते.
तीस रुपयाची घालत नाही रे मी, मला पाहिजे दीडशे दोनशे रुपयाची.
मग कितीची घालता? तिथं जाऊन तर पाहू, भाव करतो ना मी.
ठीक आहे, जा पाणी घेऊन ये.
हे घ्या. मग जायचं का आपण?
पाणी तर पिऊ दे, सांगतो ना. जा कर तयारी. त्याला येऊ दे, मी पैसे मागतो.
ओ my bye.
पैसे पाहिजे होते.
काय लावलं सकाळी सकाळी पैसे? कामं गिमं केले का नाही तू नाही वावरातले?
केलं ना ते, ते इकडलं करून टाकलं. आता ते पाणी पाणी द्यायचं आहे.
पैसे किती सकाळी सकाळी आल्या आल्या पैसे मागते यार तू. काय
साडी पाहिजे होती बायकोची.
काय दिवाळी आहे का साडी घ्यायले?
दिवाळी नाही हो, तिले सगळ्याच साड्या फाटल्या ना. मला बी माही चड्डी तेच
माणूस तुम्ही सकाळी सकाळी आल्यावर पैसे मागता.
पाहिजे होती.
पैसे पैसे नाही भेटत.
द्या ना, द्या ना. मी
जर का संध्याकाळी घेऊन जा, हिशोब करतो आज संध्याकाळी तुमचा.
नाही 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 मी येतो ना.
लवकर यावं लागन.
हो लवकर येतो, लवकर येतो ना.
हा हा
आणि मी काय म्हणतो, ते तिकडलं केलं, तिकडली पयाटी चांगली मोठी आली आता.
हा हा हा
आणि आता इकडला पट्टा झाला का इकडला चालू करतो.
हे वापे केले का?
हो वापे केले म्हणजे आता सकाळपासून वापस करतो तुम्ही.
हा ठीक आहे. हे इकडलं निंदन गिंदन झालं सगळं?
हो हो, बाया बाया येत नाही म्हणे आज, रविवार आहे, तर उद्या येतो म्हणे.
हा बरं ठीक आहे. हां हां ठीक आहे.
हो, आणि बायाचं पेमेंट म्हणे ते, म्हटलं तुम्हाला फोन लावून देईन, बोलून घेतो.
हां ठीक आहे, करून टाकू बाय पेमेंट. हा ठीक आहे ठीक आहे, देतो ना संध्याकाळी ये ना.
हो मग दे ना पैसे. कवा संध्याकाळी नाही ना, आता जायचं आहे ना.
आता पैसे नाही, मी सकाळी सकाळी पैसे घेऊन येतो का घरून वावरात यायले?
मग तिले का सांगावं आता?
सांग बा बायकोले का संध्याकाळी येते म्हणा मालक, पैसे देते म्हणा आपल्याले.
देता का?
कामं करून घे पहिले, काम झाल्यावर पैसे देतो तुले।
द्या ना हो.
काहीच नाही तिथं, कामं करून घे, मी पैसे मला हो देतो जा.
करतो मी काम. मला देसान का मग? खरंच देता?
हो जा.
म्हणजे हाय वाटते.
हाय हाय जा.
पाहू द्या मला.
नाही, कामं करून घे पहिले.
काम केल्यावर द्या लागा.
हो देतो.
ठीक आहे, करतो पा.
हो हो जा. काम करत नाही कवडीचं आणि पैसे मागायला पुढं पुढं. अरे वा, काय कामं केली, काही कामं नाही केली वावरातले. हे गवत हे ते सांगितलं, काही कामं नाही केले आणि पैसे मागायला पुढं पुढं दोघे नवरा बायको.
काय हो, द्यायचं असेल तर द्यायचं माणसानं, नाही तर नाही द्यायचं.
कामच नाही केले तर पैसे कुठून देऊ तुले?
काम हे का हो, हे सकाळ
हे काय हे, हे काय हे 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 काय हे?
कुठं? चला दाखव, करतो ना आता दुसरं ते तेवढं ते वाला ढवरे मारावं
दुसरं कोणतं? हे ते नेऊन घ्या लागते.
ते नेमतो ना.
हा
इकडे या ना, इकडं इकडं पहा ना पटकन. इकडे या ना, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. ते कामावरची बाई नाही का, तुम्हाला एवढी पाहिजे ना, लईच पाहिजे.
हो का?
हो, मले म्हणे ते मालक एकच नंबर येते म्हणे, टाईट मध्ये कपडे गिपडे घालून एकच नंबर दिसते म्हणे मालक.
हो का? एक काम कर तू, हे घे पैसे घे,
हो का?
लवकर बाजारात जा, जाऊ दे काम तिकडं.
हो.
एक नंबर काम केलं तू आपल्यासाठी.
हम्म, येतो मग मी.
बस.
हा, हो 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 चाल चाल चाल, पटकन तयारी कर, जायचं आहे आपल्याला बाजारला.
हो लवकरच हो. काय लवकरच. हा.
पैसे
हे का होय, मन तर दिलं त्याला, चाल.
हो का?
हो. अहो चाल बरं लवकर.
हो आली.
अहो थैली नाही घेतली का?
तिथं भेटते ना थैला.
म्हणजे विकतचा थैला घ्यायचा का आपण?
अरे नाही, ते चड्डीवाले देते ना थैला.
कायच्या मायबीन, चाल. काय धोंड्याची गाडी पाय, देऊ का धक्का?
हम्म द्या, फेकून द्या.
हो ना, चल आला रोड आता.
हो लयच पाय दुखत आहे. ऑटो गिटो करा ना.
हो ना, ऑटो करतो ना आता. मला पहिले पाचशे चिल्लर ऑटोवाल्या जवळ राहीन का आता? चिल चिल्लर घ्यावं लागेल पहिले.
करा ना मग चिल्लर. करा मग. हे इथून घेता ना चिल्लर.
हो, इथून घेऊन घेतो चिल्लर. थांब हा इथं. मी येतो जाऊन. काका पाचशेची चिल्लर आहे का?
नाही.
द्या ना.
अरे आम्ही धंद्यासाठी चिल्लर आणतो रे, मग तीनशेचा तीनशेच रुपये.
अरे यार,
अरे धंद्यासाठी आणतो दुकानात जाऊन, इथून पैदल जाऊन.
द्या ना पाचशेची.
कुठचे देऊ तुला? एवढं सकाळी गिऱ्हाईक राहते का?
कसं करावं का साला, चिल्लर आहे ना. ठीक आहे, नाही आहे ना.
नाही, दुकानात दोनशे रुपये चिल्लर.
चिल्लरच नाही भेटत आहे यार. पाचशेची आहे ना. आता कुठं जाऊ? चल तर पैदल जाऊ.
चला पैदल लयच पाय
पण चिल्लर नाही आहे म्हणते तो तिथून गेलता.
मला उचलून न्या. अहो आता तरी ऑटो करा, मी लय थकली, आता नाही चालू शकत.
थांब थांब आता येऊ दे नाही ऑटो. अहो एक ऑटो आला पण पाचशे चिल्लर नाही ना वा?
हा जाऊ द्या ना, चाललं जाऊ आपण, त्याला काय माहित पडते.
पाचशे चिल्लर नाही ना. ऑटो आला. थांब मग थांब, अडवतो अडवतो थांब थांब. ये ये बस तू.
मार्केट पर्यंत जायचे किती घेते विचारा ना.
भाऊ मार्केट पर्यंत पैसे किती होणार?
शंभर रुपये.
शंभर. अरे थांबता हे देऊन देऊ ना.
लय होते ना भाऊ, का सोन्याच्या भाव लावून राहिले? श- वीस रुपयात जातो आम्ही रोज.
जाऊ दे, ऐंशी रुपये देऊन द्यायचा.
ठीक आहे ठीक आहे चला.
नाही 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 उतरा, वीसच रुपयात जातो.
का हो ताई, कमी करताय पैसे? बरोबर होते ना ऐंशी रुपये.
वीसच्या वर एकही रुपया देत नाही आम्ही.
अहो चाल ना व चाल ना काय
नाही आम्ही पैदल जातो, वीस रुपयेच देतो.
बरं ठीक आहे, जाऊ दे, चला बसा, देऊन द्यायचा वीस रुपये.
तो जाता नाही राहू. काय हो त्यांचे धंदे नाही राहत, पेट्रोल पाणी महाग आहे. काय तू बोललीस आहे वीस रुपयात करून टाकलं. पहिले सीटा नाही गाडीत आपल्या दोघाला घेतलं.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
पैदल पुरवठण का किती महाग राहते इथं, आपण रोडवर घेत असतो.
कसं करून राहिलं चालतं जाऊन तर पाहू. चल
चला.
ये बाबू माग माग बस.
हो पाय ना किती बावल्याने
बापरे किती मस्त दुकान आहे.
लाईट पाणी किती लागले.
हो ना लाईट आणि किती मस्त कपडे बी चांगले चांगले.
माय आरसा बी आहे,
हो ना लाईट्स पाय कपडे पाय किती मस्त मस्त आहे.
त्यांच्यासाठी चड्ड्या दाखवा.
अंडरवेयर होना आपको?
हाँ
अच्छा, ब्रांड के होना क्या ऐसी नॉर्मल होना?
नहीं नहीं, हम ब्रांड के ही पहनते, ब्रांड के दो.
अच्छा अच्छा, अपने पास सब आठ सौ से स्टार्टिंग है, सब ऊंचे ब्रांड के सब आपको चलेंगे ना?
ब्रांड के चाहिए.
बाप रे, आठ सौ रुपए? क्या तुम तो साड़ी के भाव बता रहे, साड़ी थोड़ी ले रहे हैं हम. चड्डे ये तीस तीस रुपए के चड्डे पहनते हैं रोड पे, हम तीस तीस रुपए के लेते हैं, उसमें भी पचास रुपए जोड़ी लेते हैं हम.
आठ सौ बहुत हो रही है ना.
बहुत ज्यादा हो रहा है आठ सौ.
अगर आपको कम रेंज के होना तो फिर आगे मिल जाएंगे आपको.
चला मग.
पण मला ब्रँडचे घ्यायचे होते ना.
कायचा ब्रँड, काही पैसे हाय नाही काही नाही, तेच घाला नाही तर दोन एक महिने.
म्युझिक.
आता झालं बा, आता चाल लवकर घरी जाऊ, आता पूर्ण झालं.
अहो ते बाजूची शिला नाही का, तिनं असे गोल गोल मंचुरी राहते म्हणते, ते खाल्ले होते. तिच्या नवऱ्यानं तिले खाऊ घातले. तुम्ही मला खाऊ घाला ना.
मंचुरी ते दुकान दिसलं म्हणून तुला तर नाही सुचलं.
हा. नाही नाही, खाऊ घाला ना.
मग आता आता नाही ना आपल्या जवळ दीड
अहो लेस टेस्टी राहते म्हणते, गोल गोल राहते म्हणते अंड्यासारखे.
माझ्याजवळ दीडशेच रुपये उरले आता.
अजी ते काय वीस तीस रुपयाचे भेटत असन.
ठीक आहे पाहू, चाल चाल.
द्या ना घेऊन, चला ना.
आता आपल्याला ऑटोची वाट पाहायची आहे, कसं करायचं?
ऑटो वीस रुपयातच भेटते, चला भेटते.
भेटन? ठीक आहे चला. भाऊ ते मंचुरी काय प्लेट राहते?
साठ रुपये दादा.
साठ रुपये?
क्यों हिला डाला ना?
का म्हणते?
अहो कायचं मंचुरी फंचुरी आहे व, साठ रुपये प्लेट म्हणताय ते.
घ्या ना जी, मग काय होते?
पैसे पैसे तर लागन, पाचशेच दिलते ना त्याच्यातले, आता थोडेसे थोडे.
साठ रुपयाचा तुम्ही दिवसभरात खर्रा खाता म्हणलं.
ठीक आहे थांब,
काहून हो भाऊ, घ्यायचं आहे की नाही तुम्हाला?
देऊन द्या. कसे राहते तर पाहतो सासू, हिचं काय व्हायचं व्हायचं. देऊन द्या एक प्लेट देऊन द्या.
कधी देते जी?
Then ना हो, थांब ना थोडस. भल्ले कसं मस्त बनवते हो शेवड्या आहे ना.
हो.
तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून तुम्हाला कशा प्रकारचे कॉमेडी व्हिडिओ बनवायचे आम्ही ते सांगा. तर
आणि खूप सारे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
काय म्हटलं?
<laughs>